मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरामध्ये निकी आणि अरबाज सुद्धा आता सूरजला घाबरायला लागले आहे, कारण आता गेम आहे कॅप्टन्सीचा. इथे आता कोणीतरी एक कॅप्टन बनेल घरातलं आणि आता खूप कमी लोक उरले आहे या नवीन टास्कमध्ये. तर या टास्कमध्ये आता सूरज आला आहे फॉर्ममध्ये आणि तो ज्या प्रकारे परफॉर्म करत आहे त्यामुळे आता अख्खा महाराष्ट्र त्याच्याकडेच बघतोय, कारण आता सगळ्यांनाच बघायचं आहे की सूरजचा गेम आणखी किती स्ट्रॉंग होणार आहे. तर इथे मित्रांनो मोठे मोठे म्हणजेच की आता अरबाज, वैभव सारखे मोठे मुलंसुद्धा आता त्याला घाबरायला लागले आणि एवढंच काय, निकी तर खूपच घाबरायला लागली आणि ती लपून बसलेली आहे आणि अरबाजला विनंती करत आहे की मला इथे एकटं सोडून जाऊ नको, कारण आता अरबाज सुद्धा घाबरलेला आहे आणि आता इथे सूरज गेम खेळतोय. सो आता सूरजचा गेम सुद्धा बघण्यासारखाच असणार आहे. तर मित्रांनो, हे सगळं आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायलाच मिळणार आहे आणि असल्या सगळ्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळू द्या आणि त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्की करा.